महत्वाची बातमी सोलापुरातून. शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीला थोड्याच वेळात सुरुवात होईल. माढा लोकसभा मतदारसंघाच्या पवारांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. बैठकीला खासदार विजयसिंह मोहिते पाटील, आमदार गणपतराव देशमुख, आमदार भारत भालके यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित राहतील आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बोलावलेली संयुक्त बैठक. सोलापुरातून एक मोठी बातमी. बैठकीला थोड्याच वेळात सुरुवात होईल आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार स्वतः उतरणार आहेत आणि त्यांच्या उमेदवारीवरतीच या बैठकीनंतर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. या बैठकीला खासदार विजयसिंह मोहिते पाटील असतील, आमदार गणपतराव देशमुख असतील, आमदार भारत भालके सुद्धा असतील आणि इतर काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित असतील. एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. सोलापुरात ही एक महत्त्वाची बैठक बोलावली गेली आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची संयुक्त बैठक. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. रोहित पाटील आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. रोहित, कुठे ही बैठक होते, सुरुवात झाली आहे का, काय माहिती?
श्वेता, आत्ताची ताजी बातमी अशी आहे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत आता सोलापुरातील रामलाल चौकामध्ये या बैठकीला सुरुवात झाली आहे. बैठकीत राष्ट्रवादीचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर आमदार, काँग्रेसचे पदाधिकारी आणि आमदार बैठकीला उपस्थितीत आहेत. सोलापुरातल्या रामलाल चौकातील राष्ट्रवादी भवनात बंद खोलीमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. श्वेता.
बिलकुल. आणि रोहित, चर्चा संपल्यानंतर जे काय या चर्चेमध्ये निर्णय झालेले आहेत ते आपल्या समोर येतीलच. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.